तर बघा मैत्रिणींनो, तुम्हालाही ब्लाऊज कटिंग करताना कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, गळा रुंदी कुठं घ्यायची, शोल्डर कुठं घ्यायचा, मुंडेचं मार्किंग कसं करायचं, त्याचबरोबर पाठीमागचा समोरचा मुंडा कसा घ्यायचा आणि आपला छातीचा भाग प्लस शिलाई मार्जिन कसं घ्यायचं, कटोरी काढताना मध्य कसा काढायचा, क्रॉसपट्टी कुठल्या साईजला किती घ्यायची, त्यानंतर कटोरीचं मार्किंग कसं करायचं, कटोरीचं मार्किंग करताना मुंड्यापासून खाली जे अंतर आहे ते किती घ्यायचं, हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करताना तुम्हाला एकही अडचण येणार नाही. सहज आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. त्याचबरोबर डायग्राम दाखवणार आहे आणि आकृतीप्रमाणे मी तुम्हाला प्रत्येक भागामध्ये हे लिहूनही दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा ब्लाऊज कट करता बघून हे पॅट म्हणजे छत्तीस साईजचा ब्लाऊज बघून कुठल्याही साईजचं तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीनं कटिंग करता येईल. त्यासाठी खास व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे ह्यामध्ये हे आपण कसं की लिहिलेलं आहे, कसा भाग घ्यायचा आणि कशा पद्धतीनं हे तयार करायचं ते आपण बघूया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत आपण. आज छत्तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करताना काय काळजी घ्यायची मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले आहे, त्याप्रमाणेच आपण आता परफेक्ट अशी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर आता मी इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजे समोरचा पाठीमागचा भाग आपल्याला एकाच ठिकाणी काढता यावा त्यासाठी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला आपल्या साईडला आपण ज्या बसतो त्या साईडला आपल्याला इथं उंची टाकायची आहे. उंची बघा, तयार ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच आहे आणि एक इंच मार्जिन म्हणजे बरोबर साडेचौदा इंच आपण इथं घेतलेला आहे. साडेचौदा इंच उंची घ्यायची आहे छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्हाला गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे. गळा रुंदी कमी जास्त झाली तरीही तुमचा ब्लाऊज चुकतो, त्यामुळं गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे आणि शोल्डर आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे. गळा रुंदी खूप महत्त्वाची आहे ब्लाऊजमध्ये, उंची तसंच गळा रुंदी खूप महत्त्वाची आहे. गळा रुंदी कमी झाली तरी ब्लाऊज आपला एकदम व्यवस्थित बसत नाही आणि जास्त झाली तर ब्लाऊजचं शोल्डर उतरतं, म्हणून गळा रुंदी परफेक्ट घेतली पाहिजे. आता गळा रुंदी अडीच इंच घेतली, शोल्डर तीन इंच घेतलं. ज्या ज्या ठिकाणी आपण गळा रुंदी घेतलेली आहे त्याच्याच खाली आपल्याला तिथंच खाली समोरील गळा घ्यायचा आहे. समोरील गळा आपला तयार सहा इंच आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेसहा इंच समोरचा गळा घ्यायचा आहे. आता वरती अडीच इंच गळा रुंदी घेतली, खालीही आपल्याला गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि हे मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा गळ्याला गोलाकार देऊन घेऊया.
आता गळ्याला गोलाकार दिलेला आहे अशा पद्धतीनं. आता गळ्याला गोलाकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तयार मुंडा आपला साडेपाच इंच आहे, हे अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच. तयार किती आहे साडेपाच, अर्धा इंच मार्जिन सहा इंचाला इथं मार्किंग केलेलं आहे. वरती तीन इंच शोल्डर घेतलं, खालीही तीन इंच शोल्डर आहे का बघूनच मार्किंग करायची, इथं कमी जास्त होऊ द्यायचं नाही. आणि मुंडेचं पण आपण हे सरळ लाईन मार्क करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन टाकायचा आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, नऊ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन. आता बघा पुढच्या बाजूलाही सेम माप टाकायचं, म्हणजे गळा मुंडा किती घेतलेला आपण सहा इंच. माप परफेक्ट येण्यासाठी आपल्याला हे माप टाकायचं आहे आणि हे आपण मार्क करून घेऊयात आता. त्यानंतर आता आपण दोन इकडच्या कमरच्या साईडलाही आपण छातीचा चौथा भाग नऊ इंच दीड इंच मार्जिन हे माप टाकून घ्यायचं आहे. नऊ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे झालेलं आहे आपलं छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिनला पण आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरचा मुंडा एक इंचाचा. त्याप्रमाणे आता आपल्याला बघा दीड इंचाला एक मार्क केलं, परत एक इंचाला एक मार्क करायचा. अशा पद्धतीनं सुरुवातीला असं टेप जो आहे तो दीड इंचावरती धरायचा आणि लगेच खाली घ्यायचा एक इंचावरती. अशा पद्धतीनं दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहेत. आता आकार देताना आता आपल्याला बघा इकडच्या साईडनी अशा पद्धतीने एक आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला पाठीमागचा. आता समोरचा देताना हे असे मुंडेचे आकार देऊन घ्यायचे आहेत. आता मुंडेचे आकार झालेले आहेत. आता आपले मुंडेचे आकार झाल्यानंतर आता आपण क्रॉसपट्टी घ्यायची आहे. क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी तुम्ही जे काय म्हणत असाल तर छत्तीस साईजच्या ब्लाऊजला क्रॉसपट्टी आहे ती कटोरीच्या बाजूला तीन इंच आणि फिटिंगच्या बाजूला अडीच इंच घ्यायची आहे. त्यानंतर कटोरीच्या बाजूला पण आपण अडीच इंचाला एक मार्क करायचं अडीच इंचाचा आपण हा बॉक्स तयार करायचा आहे. वरती अर्धा इंच मार्किंग केलेलं तसंच सोडायचं आहे. आणि आता आपल्याला बघा तीन किंवा साडेतीन इंचाला असं मार्क करायचं आहे. अडीच इंचाचा बॉक्स आहे ना, ह्यावरती तीन साडेतीन इंचाला मार्क करायचा असं आणि इथून कर्व आकार द्यायला सुरुवात करायची आहे. हे बघा असा हे असा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं कर्वमध्ये आकार आला ना क्रॉसपट्टीला तर आपली क्रॉसपट्टी एकदम बरोबर येते, त्यामुळे ह्या पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी झालेली आहे. आता कटोरीचं मार्किंग कसं करायचं तर आपला छातीचा चौथा भाग नऊ आणि शिलाई मार्जिन म्हणजे साडेदहा इंच झालेला आहे आपलं हे बरोबर. साडेदहा इंचाचा मध्ये येतो आपला सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंचाला मार्किंग करायचं. तुम्हाला असं जमत नसेल तर हा टेप आहे तो फक्त डबल फोल्ड करायचा. आपलं मार्किंग जिथं आहे तिथंच आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला मध्ये काढून घ्यायचं आहे. मध्ये काढल्यानंतर समोरचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे. त्यानंतर समोरील गळ्याला एक इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि हे पॉईंट आहे ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे पॉईंट आहेत ना असे जॉईंट करून घ्यायचे. बघू शकता आपली तयार झालेली आहे परफेक्ट कटोरी आणि शिलाई मार्जिन हे आहे आपला हा छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन ही मुंड्याचा आकार समोरील गळा. तर आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे लिहून दाखवते. सुरुवातीला जसं दाखवले त्याप्रमाणे आता लिहून दाखवते आपल्याला. तर बघा आपण सुरुवातीला पूर्ण उंची घेतलेली आहे, म्हणजे ही जी आहे ती आपली ही जी आहे ती आपली पूर्ण उंची आहे. पूर्ण उंची आपण इथं साडे चौदा इंच घेतलेली आहे. साडे तेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे आपण. त्यानंतर आता आपण हे जे आहे ते इथं गळारुंदी घेतलेली आहे. ही गळारुंदी घेतली. त्यानंतर आपण हे शोल्डर घेतलेलं आहे. शोल्डर किती घेतलेला आहे आपण, तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. गळारुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे. परत आपण समोरील गळा घेतला. हा जो आहे तो आपला समोरील गळा आहे. समोरील गळा आपण सहा अधिक अर्धा बरोबर साडेसहा इंच आपण समोरील गळा घेतलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला मुंडा घेतलेला आहे आपण इथं जसं घेतलेलं आहे तसं मी तुम्हाला दाखवत आहे. मुंडा आहे तो आपला तयार किती आहे, साडेपाच आहे. त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं म्हणून आपण इथं मुंडा सहा इंच घेतलेला आहे. आता हे मुंडेचे आकार आहेत आपले, हे जे आहे ते आकार मुंडेचे आहेत. हा आकार आपला दीड इंचाचा आहे पाठीमागील.
आणि हा मुंडा आहे तो आपला मी बाण केलेला आहे. हा मुंडा जो आहे तो दीड इंचाचा पाठीमागचा आणि हा मुंड्याचा आकार आहे तो समोरील आहे. समोरील मुंडा कितीचा आहे? एक इंच समोरील मुंडा आहे, बरोबर. आता आपला हा जो आहे छातीचा चौथा भाग आहे, नऊ इंच छातीचा चौथा भाग आहे आणि हे आपलं शिलाई मार्जिन आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे. आता ही आपली क्रॉसपट्टी आहे. क्रॉसपट्टी आपली इथं तीन इंच आहे आणि इथं फिटिंगच्या बाजूला आपली अडीच इंच आहे. बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण कटोरी कशी काढली तर कटोरी काढताना आपण छातीचा चौथा भाग प्लस याचा मध्य काढलेला आहे आपण इथं पाच पॉईंट पंचवीस म्हणजे झिरो पॉ पाच पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा पाच इंच. इथं पाच पॉईंट पंचवीस म्हणजे आपण सव्वा पाच इंच घेतलेला आहे. एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपण इथं अडीच इंच घेतलेला आहे, बरोबर. आणि इथं आपण एक इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण कटोरीचं मार्किंग केलेलं आहे. तर बघू शकता इथं मी सहज सोप्या पद्धतीनं तुम्हाला सुरुवातीला मापे टाकून दाखवली आणि त्याच्यानंतर आपण कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स केलं आणि कशा पद्धतीनं आपण मार्किंग केलेलं आहे ते मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. सहज आणि सोपं. आता हे तुम्ही व्यवस्थित असं डायग्राम काढा आणि वहीवरती लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याही साईजचा ब्लाऊज कटिंग करताना माप बदलतं पण सेमच. मुंड्यामध्ये अर्धा इंचच मिक्स करतो, समोरच्या गळ्यामध्येही अर्धा इंच मिक्स करतो, शोल्डरमध्येही अर्धा इंच मिक्स करतो आणि मेन म्हणजे कटोरीचं माप सेम टाकतो. छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिनचा मध्येच काढायचा असतो. इथं एकच इंच घेतात. हे जे अंतर आहे ना हे फक्त बदलतं. अठ्ठावीसपासून अडोतीस साईजपर्यंत हे अंतर तुम्हाला अडीच इंच घ्यायचं आहे आणि अठ्ठेचाळीस म्हणजे चाळीसपासून अठ्ठेचाळीसपर्यंत हे अंतर तुम्हाला वाढवायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. तर हा आहे आपला पॉईंट जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, मुंडेचे आकार कसे द्यायचे, कुठल्याही मुं ब्लाऊज असू द्या, कुठलाही ब्लाऊज असू द्या, सेम मुंडेचे आकार घ्यायचे आहेत. तर फक्त प्रत्येक ब्लाऊजनुसार मापामध्ये बदल होतो. जे टाकण्याची पद्धत आहे आणि मिक्स करतो आपण अर्धा इंच उंचीमध्ये एक इंच सेम आहे. त्यामुळं हा हे जे आहे ते व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजच्या ब्लाऊज कट करताना गळारुंदी, शोल्डर, मुंडा कुठं टाकायचं, माप कसं घ्यायचं हे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल.
हे दाखवते मी, हे तुम्ही स्क्रीनशॉट मारूनसुद्धा घेऊ शकता. आता बघा हे झालेलं आहे पूर्ण, आपलं माहिती दिलेली आहे मी तुम्हाला. आता आपण हे कट करायचं आहे. आता कट करायच्या अगोदर तुम्ही हे सगळं लिहून घ्या आणि मग तुमचं पॅटर्न कट करा. डायग्राम आहे तो वहीवरती लिहून घ्या आणि नंतर कट करा. आता कट करताना बघा उरलेला जो पार्ट आहे तो आपण कट करायचा आहे अगोदर. आता हे सुरुवातीला दीड इंचाचा मुंडा कट करायचा. त्यानंतर आता आपल्याला इथं गळा रुंदीला कट मारून घ्यायचा आहे आणि समोरचा पाठीमागचा भाग आपल्याला सेपरेट सेपरेट करून घ्यायचा आहे. आता पाठीमागच्या भागाचाही मी तुम्हाला असंच तयार करून दाखवते. ठीक आहे, आता हा भाग साईडला ठेवू आपण आणि हे समोरच्या भागाचं कट करून घेऊया. बघा पाठीमागच्या भागाचं झाल्यानंतर समोरच्या भागाला जिथं गळा रुंदीला कट मारलेला ना तो आपण कट करायचा. समोरचा गळा जसा मार्किंग केलेला आहे तसाच कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करून घ्यायची, चुकवायचं नाही. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी जशी काढली आपण तशी कट करायची. आता आपण एक इंचाचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा बघा मुंडेचे आकार बघू शकता किती परफेक्ट आलेले आहेत. मुंडा कट करायला विसरायचं नाही. मुंडा कट केल्यानंतर आता आपण कटोरी ही जी आहे ती हे आपलं समोरच्या भागाचं कटिंग आहे. क्रॉसपट्टी जर व्यवस्थित आली तर एकाच पॉईंटमुळे दोन भाग आपले परफेक्ट बसतात. असा आकार आला ना तर कटोरी जी आहे ती कटोरीचे आकारही व्यवस्थित निघतात आणि ब्लाऊज छातीमध्ये असा वरती चढत नाही किंवा खेचत नाही किंवा इथं काचतही नाही. त्यामुळं असं हे आपलं तयार झालं पाहिजे. आता आपण पाठीमागच्या भागाचं बघूया. आता पाठीमागच्या भागाचं बघताना बघा इथं गळा रुंदीला कट मारलेला आहे. आता तुमच्या तयार ब्लाऊजची जेवढी उंची आहे ना तेवढी तुम्हाला इथं घ्यायची आहे. तर तयार ब्लाऊजची सॉरी तयार ब्लाऊजच्या उंचीचा गळा, पाठीमागचा जो गळा आहे तो पाठीमागचा गळा किती आहे बघून घ्यायचा आहे. तर पाठीमागचा गळा आपला साडेआठ तयार आहे. अर्धा इंच मार्जिन म्हणजे नऊ इंच, नऊला मार्किंग केलं. वरती अडीच इंच गळा रुंदी घेतलेली, इथंही अडीच इंचच गळा रुंदी घ्यायची आणि हे मार्क करून घ्यायचं आहे पट्टीने.
आणि पाठीमागच्या गळ्याला तुम्हाला गोलाकार द्यायचा असेल तर द्या किंवा चौकोनी आकार ठेवला तरी चालतो. गोलाकार देताना बघा असा असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण हे कट करूया. अशा पद्धतीने कट केल्यानंतर दोन्ही पार्ट जर एकदाच काढले तर पाठीमागचा समोरचा मुंडा सेम येतो, शोल्डर गळा रुंदी सेम येतं, त्यामुळं ब्लाऊज चुकत नाही आपला. आणि मी जसं सांगितलं त्याप्रमाणे कटिंग करा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये एकही अडचण येणार नाही. आकार बघू शकता परफेक्ट आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण समोरच्या आणि पाठीमागच्या भागाचं परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे. आता तुम्हाला कटोरी वाढवायचा आणि बाही कटिंगचा व्हिडिओ पुढं बघायला भेटेल, कारण एकाच व्हिडिओमध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं. त्यामुळे इथं आपण हा व्हिडिओ इथं स्टॉप करत आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते जे आहे ते बघून घेणार आहोत. बऱ्याच जणींना प्रश्न पडतो क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची का, तर आपण कटोरीची क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची नसते. कटोरी जो ब्लाऊज आहे त्याची क्रॉसपट्टी कधीही वाढवून घ्यायची नाही, कारण आपण उंचीमध्ये ऑलरेडी एक इंच मार्जिन मिक्स केलेला आहे आणि कटोरी वाढवून घेणार असतो आपण, त्यामुळं क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची नाही. बऱ्याच जणी कमेंट करतात ताई क्रॉसपट्टी वाढवायची का, तर क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची नाही, जेवढी आहे तेवढीच घ्यायची, कारण इथं आपली क्रॉसपट्टी तीन आणि अडीचची तयार झालेली आहे, त्यामुळं क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची नाही. कटोरीनंतर आपण इथं वाढवून घ्यायची आहे. फोर टकच्या ब्लाऊजमध्ये क्रॉसपट्टी वाढवून घेतात. तर ठीक आहे, चला तर भेटूया आपण कटोरी कशी वाढवायची ह्या व्हिडिओमध्ये. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.